मी बऱ्याच व्हिडिओमध्ये वजन कमी करणाऱ्या पदार्थांबद्दल तुम्हाला माहिती देत असते, पण आजच्या व्हिडिओमध्ये हे 5 पदार्थ की जे सगळ्यात जास्त वजन वाढायला कारणीभूत ठरतात. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आता तुम्ही म्हणाल की काय खायचं नाही हे थोडक्यात तुम्ही सांगताय, तर नक्कीच, पण तरीसुद्धा आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपल्याला आपण कळत न कळत हे पदार्थ इतके फॅमिलियर आहेत की ते आपण पटकन एखाद दुसरा घास एवढा खातो आणि मग आपल्याला रिअलाईज होतं की अरे मी तर डाएट करतेय, एवढूसच खाल्लं आणि वजन का बरं कमी झालं नाही, इनफॅक्ट वाढलं का? तर तुमच्या त्या एवढूशा पदार्थांमधून साधारण 400 ते 500 कॅलरीज या एका घासामध्ये जातात आणि या कॅलरीज बर्न करायला तुम्हाला किती मेहनत घ्यावी लागते हे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे वाढताना वजन किलोमध्ये वाढतं आणि कमी होताना ग्रॅममध्ये कमी होतं, हे सगळ्यांना तुम्हाला याचा प्रत्यय आलाच असेल. म्हणूनच हे पदार्थ तुम्हाला सांगतेय मुद्दाम की तुम्ही ते खाण्याआधी 10 वेळा विचार कराल की हे आपण एक घास जरी घेतलं तरी सुद्धा आपल्याला कॅलरीज प्रचंड जाणार आहेत आणि वजन आणि फॅट हे वाढणार आहे. त्यातला सगळ्यात पहिला म्हणजे तळलेला बटाटा. त्याच्यामध्ये फ्रेंच फ्राईज, बटाटा चिप्स, वेफर्स हे पॅकेट आपण बसल्या बसल्या 1-2 पाकिटं अगदी आरामात रिकामी करतो. तर या एका पाकिटामध्ये तुम्ही साधारण 500 ते 600 कॅलरीज एवढ्या कॅलरीज तुमच्या पोटामध्ये ढकलता आणि त्याचं तुम्हाला म्हणजे असं काय वाटतं की ठीक आहे, मी काय एवढंसं तर खाल्लंय, त्यांनी काय होणार आहे, पण एवढ्या कॅलरीज तुम्ही एका वेळी तुमच्या पोटामध्ये घालता, तर हे अतिशय वर्स्ट आहे. दुसरं, सोडा आणि कोल्ड्रिंक्स. आपली कुठलीही पार्टी सोडा आणि कोल्ड्रिंक्स शिवाय पूर्ण होत नाही. इनफॅक्ट उन्हाळ्यामध्ये तर आपल्याला असं वाटतं ते अरे हे अमृतच आहे, म्हणजे किती प्यावं आणि किती नाही. तर यामध्ये फक्त एम्प्टी कॅलरीज आणि हाय शुगर या व्यतिरिक्त काहीही नसतं आणि शुगर इतकी असते की तुम्ही एवढंसं जरी प्यायला तरी सुद्धा तुम्हाला आरामात 500-600 कॅलरीज जातात. आपण तर एक एक मोठी बाटली वगैरे पितो. तर हे अतिशय घाणेरडं आहे कोल्ड्रिंक्स आणि सॉफ्ट ड्रिंक्स, सोडा बेसिकली. तिसरं जे काय आहे ते म्हणजे आपल्या सगळ्यांचं आवडतं आईस्क्रीम किंवा कँडीज. हाय फॅट डेअरी प्रॉडक्ट्समध्ये हे येतात आणि ह्यामध्ये फक्त शुगर, आपण एक चमचा खाऊच शकत नाही. ज्यांचा मनावर पूर्ण कंट्रोल आहे की नाही मी एकच चमचा खाणार तेच खाऊ शकतात. अदरवाईज बसल्या बसल्या आपण थोडंसं टेस्ट टेस्ट म्हणून एक 5-6 चमचे तरी नक्कीच खातो आणि याच 5-6 चमच्यामधून तुम्हाला 400 ते 600 पर्यंत कॅलरीज जातात आणि याचा विचार आपण कधीही करत नाही. एवढंच तर खाल्लंय, काय फरक पडतो, हे तुम्ही आता हे पदार्थ खायच्या आधी नक्की स्वतःला विचारा आणि तुम्ही विचार कराल की अरे एवढंच खाल्ल्यामुळे सुद्धा एवढ्या कॅलरीज आपल्या शरीरात जातात आणि त्यासुद्धा अनावश्यक चरबी जमा करायला मदत करतायत. तर हे झालं तिसरा पदार्थ. चौथं म्हणजे बेकरी फूड, की जे आपल्या आजकाल रोजच्या लाईफचा एक अविभाज्य घटक झालेला आहे. पेस्ट्रीज, केक, कुकीज किंवा बिस्किटं हे तुम्ही कितीही अगदी नाही म्हणाला तरी सुद्धा थोडं थोडं खाणे, प्रत्येकाचे वाढदिवस, प्रत्येकाची पार्टी यामध्ये होतच. स्वतःच्या वाढदिवसाव्यतिरिक्त कुठेही खाऊ नका हे मी नेहमी सांगत असते. पण 1-2 घास जरी तुम्ही खाल्ले, biscuit, cookies, pastries, cake, highly sugar यामध्ये असते आणि अतिशय घाणेरडे असे फॅट्स असतात, सॅच्युरेटेड फॅट्स असतात की जे तुम्हाला 400-500 कॅलरीज सहज देतात एका घासाला. आणि पुढचं म्हणजे व्हाईट ब्रेड, म्हणजे थोडक्यात काय तर मैदा. मैदामध्ये तुम्हाला व्हाईट ब्रेड आला, पास्ता आला, पिझ्झा आला, डोनट्स आले, हे अतिशय पॉप्युलर असणारे पदार्थ. तुम्ही एक घास, मी एवढंसं तर पिझ्झा खाल्ला एक, यांनी काय फरक पडतो? एका स्लाइस म्हणजे तुम्ही अख्ख्या मोठ्या पिझ्झाचा जर एक स्लाइस खाल्ला त्याचे 4-8 भाग करून, तर तेवढ्या स्लाइसमधूनही तुम्हाला 500 कॅलरीज सहज मिळतात. आणि एका पिझ्झामध्ये तुम्हाला साधारण 1000 ते 1500 कॅलरीज मिळतात. तर तुम्ही विचार केलाय का कधी की एवढ्या कॅलरीज बर्न करायला आपल्याला किती मेहनत घ्यावी लागते आणि तरीसुद्धा ते लवकर बर्न होत नाही. त्यामुळे आज खाऊ, थोडंसंच खाऊ, एक घास खाऊ, नंतर बघू असं अजिबात करू नका आणि वेळीच या पदार्थांवर कंट्रोल ठेवा, निर्बंध घाला आणि हे पदार्थ आपलं वजन एक घास खाल्लं तरी वाढवणार आहेत हे लक्षात घ्या. आता पुढच्या वेळी तुम्ही हे पदार्थ खाताना 100 वेळा विचार कराल की आपण आपल्या शरीरामध्ये आपण किती कॅलरीज घेतोय, तेही अननेसेसरी आणि सॅच्युरेटेड फॅट्स, घाणेरडे फॅट्स आपण यामुळे आपल्या शरीरामध्ये जमा करतोय. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि पुढच्या वेळी पार्टीला जाताना नक्की हा विचार करा. धन्यवाद.